जगातील सर्वात उंच इमारत बुर्ज खलिफा 830 मीटर उंचीची आणि 163 मजल्यांची ही गगनचुंबी इमारत जगभरातील वैभव आणि श्रीमंतीचे प्रतीक मानली जाते. इथे राहणं हे अनेकांसाठी स्वप्न असतं, कारण एका फ्लॅटची मासिक भाडं हे तब्बल 42 लाखांपर्यंत पोहोचतं. पण या वैभवशाली ठिकाणी एका भारतीय उद्योगपतीने स्वतःचा दबदबा निर्माण केला आहे. अहवालानुसार या भारतीय उद्योगपतीने बुर्ज खलिफामध्ये 22 अलिशान फ्लॅट्स विकत घेतले आहेत. आश्चर्याची बाब म्हणजे त्यांचा प्रवास अत्यंत साध्या पार्श्वभूमीतून सुरू झाला होता. कधी कचरा वेचणाऱ्यांसोबत श्रम केले तर कधी रोजंदारीवर काम करत आपल्या मेहनतीच्या जोरावर हे यश मिळवलं. आज त्यांच्या मेहनतीचा आणि दृढ निश्चयाचा हा परिपाक जगभरातील लोकांसाठी प्रेरणादायी ठरला आहे. दुबईतील या भव्य इमारतीत भारतीय झेंडा फडकवणारी ही कहाणी केवळ आर्थिक यशाची नाही, तर स्वप्न साकार करण्याच्या जिद्दीची आहे. बुर्ज खलिफाच्या या चमकत्या उंचीवर एका भारतीयाने आपल्या परिश्रमाचे सोनं चढवलं आहे. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी PrahaarNews Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.